जय भारत, जय संविधान, जय भीम. आपण पाहता I B seven news. दिवसेंदिवस देशात आणि राज्यात हे काय घडते आहे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयघोषणा केली, जय भीमची घोषणा केल्याने आंबेडकरी कार्यकर्त्यांवर पोलिसांनी गुन्हे दाखल केले. काय प्रकार सुरू आहे हा? आणि विशेष म्हणजे हे आंबेडकरी समाजाचे जे काही अनुयायी होते, कार्यकर्ते होते, हे त्यांच्या वस्तीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या रमाबाई नगर या वस्तीमध्ये ते जयघोष करत होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. कार्यक्रम चालू होता, रॅली चालू होती, प्रदक्षिणा संघाच्या त्या स्वयंसेवक संघाची जे काही रॅली होती ती रॅली वस्तीमधून त्या वस्तीजवळून चालली होती आणि इकडे आंबेडकरवाद्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जय घोषणा केल्या, जय भीमच्या घोषणा केल्या आणि तेथील पंतनगर पोलीस स्टेशनला या कार्यकर्त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. पंधरा ते वीस कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल झाले अशा प्रकारची बातमी आहे. आणि ही सर्व जे चालू आहे हे राजकीय हुजरेगिरी, चमचेगिरी, स्वतः चमकोगिरी या माध्यमातून हा फायदा इतरांना मिळत आहे. आपली लायकी नसताना आम्ही आंबेडकरी समाजात किती मोठे आहो असे म्हणणारे जे काही आहेत त्यांची हे हुजरेगिरी, दलाली, चमकोगिरी हे घातक ठरत आहे. बाळासाहेब आंबेडकर आणि आंबेडकर परिवार हा या विरोधात प्रखर रस्त्यावर उग्र आंदोलन करत आहेत, बलशाली संवैधानिक आंदोलन करत आहेत. सुजातदादाचं एवढं मोठं आंदोलन झालं, ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर गल्लीपासून दिल्लीपर्यंत न्यायालयापर्यंत हे मानवतेची लढाई लढतायत आणि या समाजातले असे काही या दलालांमुळे हे जे पाहायला मिळते हे बघा या बातमीमध्ये काय.
जय भीम सर्वांना. आज वंचित बहुजन आघाडी मुंबई प्रदेशचं एक शिष्टमंडळ आपण बघू शकतो पंतनगर पोलीस स्टेशन इथे एक निवेदन देण्याकरिता आलेलं आहे. विषय असा आहे की बावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला पंतनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये माता रमाई आंबेडकर नगर आहे. त्या नगराच्या समोरून आर एस एस जे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आहे त्याचे एक पथसंचालन चाललं होतं आणि तिथे माता रमाई आंबेडकर नगरच्या कार्यकर्त्यांच्या वतीने बाबासाहेब आंबेडकर नगरच्या घोषणा दिल्या गेल्या. त्याच्याच अनुषंगाने व पंतनगर पोलीस स्टेशनच्या वतीने एक दहा ते पंधरा कार्यकर्त्यांवर बौद्ध समाजाच्या गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे एकशे पस्तीस आणि थर्टी सेव्हन कलम अंतर्गत. त्याच्याच अनुषंगाने आम्ही या शिष्टमंडळाच्या माध्यमातून वरिष्ठ पोलीस निरीक्षक जे आहेत त्यांना एक पाच प्रश्न विचारलेले आहेत. पहिला प्रश्न असा होता की राष्ट्रीय स्वयंसेवक संघ यांनी बावीस ऑक्टोबरला जी पथसंचलन काढलं होतं त्याची पूर्व परवानगी त्यांनी घेतली होती का? नंबर दोन, जर त्यांनी परवानगी घेतली नसेल तर मात्र त्यांना पोलीस प्रोटेक्शनमध्ये रॅली काढण्याची परवानगी कशी मिळाली? नंबर तीन, ते त्यांनी जर त्यांना जर परवानगी दिली होती तर त्यांनी जे रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट दिलेलं आहे त्याची एक प्रत वंचित बहुजन आघाडीला देण्यात यावी. आणि एकशे पंच्याहत्तर लोक, पोलिसांनी जी एफ आय आर नोंदवलेली आहे त्याच्यामध्ये असं नमूद केलेलं आहे की त्या रॅलीमध्ये एकशे एकशे पन्नास ते एकशे पंच्याहत्तर लोक त्या रॅलीमध्ये सामील होते. त्या प्रत्येकाच्या हातामध्ये एक लाठी काठी नसून त्या दांडुका होत्या. एकशे पंच्याहत्तर लोक जेव्हा रस्त्यावरती दांडुका घेऊन येत उतरतात आणि त्याला पोलीस प्रोटेक्शन देते, ही काही गोष्ट बरोबर नाही. अशा सगळ्यांना विषयांना घेऊन वंचित बहुजन आघाडीचे एक शिष्टमंडळ शांततेमध्ये या पोलीस स्टेशनमध्ये आले. त्यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक ज्या सुतार मॅडम आहेत त्यांना हे निवेदन दिलेलं आहे आणि मॅडमने सुद्धा आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की ते याचं लेखी उत्तर आम्हाला लवकरात लवकर देतील. तोपर्यंत मी आंबेडकरी समाजाच्या ज्या ज्या कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल झालेले आहेत त्यांना सांगू इच्छितो की वंचित बहुजन आघाडी मुंबई प्रदेश तुमच्या बरोबर आहे आणि जेव्हा जेव्हा अशा प्रकारच्या घटना घडतील वंचित बहुजन आघाडी त्यांच्या मागे उभे राहील. इतकंच सांगतो. जय भीम, जय भारत.
पाहताय I B seven news, आवाज नव्या युगाची.